आपल्या स्वप्नांना द्या आकार, साईंच्या आशीर्वादानं घराचं स्वप्न करा साकार. साई सावली डेव्हलपर संचालित ग्रीन सिटी आजच बुक करा. नांदुर्खी परिसरामध्ये आत्तापर्यंतच्या सर्वात कमी किमतीतील असलेला एकमेव रो हाऊस प्रकल्प. अल्प दरात प्लॉट. शिर्डी शहरापासून 4 किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य वातावरणात भव्य 78 रो हाऊस प्रकल्प. प्लॉटची वैशिष्ट्य: 2000 स्क्वेअर फूटमध्ये प्लॉट, अंतर्गत 20 फुटी रस्ता, हॉस्पिटल फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर, एअरपोर्ट 7 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट आणि ड्रेनेज व्यवस्था, सुलभ हप्त्यांमध्ये कर्ज सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी संपर्क श्री संजय कुदळे, मोबाईल नंबर 7666151437. संपर्क श्री संतोष कुदळे, मोबाईल नंबर 9653657659. संपर्क श्री सचिन कोळगे, मोबाईल नंबर 7741000070. संपर्क श्री श्याम वायकर, मोबाईल नंबर 9766092090. ठिकाण नांदुर्खी, केलवर रोड, नांदुर्खी बुद्रुक.